अरे वा, thank you.
काय मग, कसा गेला आजचा दिवस?
फार बेकार गेला ग दिवस, तुला काय सांगायचं. अगं ते किती फायली, किती लोड तो ऑफिसचा. आणि तो बॉस एक काम झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, पण त्याची भूक संपतच नाही ग. बरं झालं एकदाचा दिवस संपला आजचा. खूप कंटाळा आला ग, खूप कंटाळा. आणि त्यात बाकीचे पण आहेत ते पण सगळे हे बघ ना तेवढं जरा मला थोडंसं हे मदत करणार, मला ती हेल्प करणार, मला हे करणार. अरे अक्षरशः एक माणूस किती करतो ग मला सांग. फार कंटाळा खरंच. ते बरं जाऊ दे, ते जाऊ दे, मरू दे, तू ते नको सांगू मला आता. <laughs> आता मला सांग, उद्या सुट्टी आहे, सुट्टी तुला माहिती आहे ना? हा, उद्या संडे आहे. सकाळी ना तुला एक खरं सांगू आता, सकाळी ना दिवस जर उजाडला ना अजिबात मला उठवायचं नाही. तू तू मला उठवते ना, माझ्या लय डोक्याला ताप होतो ग. एक तर तिकडे ते बॉसचं ऐकून ऐकून ना कधी कधी असं वाटतं ना की त्याचं मुंड पिरघळून टाकावं कोंबड्यासारखं. हां, डोक्याला ताप देतो लय. अगं किती त्याचं त्याचं काम करायचं ग मला सांग बरं. कितीही काम केलं ना तर त्यो, आणि जेवढं काम करेल ना तेवढं ते वाढवूनच देतोय, काही ना काही तर नवीनच घेऊन येतोय परती गेला. आणि मी म्हणतो जाऊ दे मोरे, आता काय करणार, आपल्याला गरज आहे म्हणल्यानंतर करावं लागतंय. <laughs> पण ते जाऊ दे, उद्याच्याला संडे आहे तुला माहिती आहे ना. आणि त्या संडेला ना खरं सांगतो, मला ना सकाळी उठवू नको बरं का तू. आणि मस्तपैकी नंतर मग तू परत चहा घेऊन यायचं. हा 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 हा, मग चहा पिल मी, अंथरुणातच चहा पिल, टेन्शन नको घेऊ, डोक्याला ताप नको. नाहीतर परत तू म्हणणार द- दुपार व्हायला आली तरी उठणार, तर दुपार व्हायला आली तरी उठणार, तर दुपार व्हायला आली तरी उठणार. तर तुझं ना चपट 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 तुझं पण चालू होतं त्या बॉस गत कधी कधी, डोक्याला ताप माझ्या. खरं सांगतो तुला, तू आहे ना मला खरंच त्रास देऊ नको आता. आणि <laughs> मग मस्तपैकी चहा झाला ना की मग मला रिमोट दे, मग मी टी व्ही बघेल, अंथरुणामधूनच बघेल मी आपला टी व्ही. आणि नंतर तुला सांगतो मग परत तू दुपारी मस्तपैकी चिकन बिकन आण, मस्तपैकी दाबून रस्सा बनव चांगला मग. आणि तुला सांगतो मस्त माझा संडे गेला पाहिजे बघ, टेन्शन नाही आलं पाहिजे. तेवढं जरा थोडंसं जरा मला जरा हेल्प करा तू. नंतर तुला मी टेन्शन देत नाही बघ. नंतर मी एकदा जेवलो ना की मग परत दुपारी झोपत नाही, मग मित्रांमध्ये बाहेर जाऊन मस्तपैकी गप्पा बिप्पा मारेल. ऐक मग इकडच्या गप्पा तिकडच्या गप्पा. आणि कसं बघ एकदम म्हणतात ना की असं वाटतं की मला किती सुख मिळालं आणि किती नाही ग खरंच. नंतर मग तिथनं माघारी आलो ना परत चहा, मग जरा थोडं खारी किंवा काहीतरी जरा थोडंसं त्याच्याबरोबर बिस्किट वगैरे असू दे. त्याच्यानंतर मग संध्याकाळी परत तू मस्तपैकी हा झणझणीत काहीतरी बनवशील. वा वा वा. आणि तुला सांगू, नंतर मग शांत एकदम मस्तपैकी टी व्ही बघत बसेल, मस्तपैकी झोपेल, कोणाचं घेणं देणं नाही, कोणाचं टेन्शन नाही. आणि तुला कसं सांगू तुला ग, आणि खरं हा संडे संडे हा मला डे डेलीचा यायला पाहिजे ग. खरं मला कधी कधी असं वाटतं ना की हा रोज असावा संडे माझ्या जीवनामध्ये खरं. बरं असू दे, जाऊ दे, कधीतरी येतो, असू दे आता तेवढंच, आता काय मजा घ्यायची. हां ठीक आहे, चालेल. बरं ते जाऊ दे, <clears throat> तू काय करणार आहेस उद्या? तुझं काय प्लॅनिंग आहे?
अच्छा, म्हणजे संडेला तुम्ही एवढा सगळा विचार करून ठेवलाय. वा वा वा, छान आहे छान आहे. म्हणजे उद्या का तुम्हाला दिवसभर म्हणजे ठामच ठोकायचा म्हणा की, तर म्हणजे तुम्ही जाग्यावरून हलणार नाही दिवसभर. म्हणजे माझ्या डोक्याला ताप, कारण मला उद्या भरपूर कामं होती हो. त्या डब्यांवर सगळे धूळ पडलेली होती, ते डब्बे सगळे धुवायचे होते, सगळे भांडे सगळे चिकट सगळं तेलकट झालेले आहे, ते भांडी सगळी मला घासायची होती. उद्या म्हटलं जरा असं पडदे वगैरे आणि हे आपल्या बेडशीटचे कवर, उशांचे कवर वगैरे सगळे धुवायला काढावेत, ते सगळे मला धुवायचे होते. थोडी म्हटलं घरची जरा साफसफाई करावी, ते ती केली असती मस्तपैकी जरा. आणि काहीतरी आठवड्याभरासाठी काहीतरी खायला म्हटलं बनवावं, ते बनवायचं होतं, ते जरा चार पाच वाजता बनवलं असतं. आणि काय नाही, आणि अजून दळणं करायची होती हो. आपलं भाकरीचं चपातीचं दळण संपलेलं आहे, परत आपल्याला सोमवारी लागेलच ना डब्याला, ते दळणं करायचे आहे. खूप काम आहे हो. म्हटलं होतं थोडासा आराम करेन या कुठेतरी फिरायला जाऊया आपण, पण नाही शक्य, कारण मुलांचा अभ्यासही घ्यायचा आहे. परत मुलांचेही कपडे डबल डबल आहेत सगळे धुवायचे, ते पीटीचे वगैरे युनिफॉर्म वगैरे सगळे. खूप काम आहे. तसं तुमचा संडे बरा आहे ना, तुम्हाला तरी संडे खूप छान जाणार आहे. नाही, मला कामं आहेत. ठीक आहे, आम्ही विचार केला होता आपण संडेला फिरायला जाऊया, पण त्याच्या नेक्स्ट संडेला बघूया आपण. नेक्स्ट संडेला गेलो तर जमेल, पण आता उद्या संडेला मग खूप काम आहे. नाही, एवढी कामं झाल्यावर मग बघू संध्याकाळी वेळ मिळाला मिळाला ना तर मार्केटला वगैरे येचाल ना माझ्यासोबत. मार्केटला तरी या माझ्यासोबत, हा. मित्रांसोबत तुम्ही जाऊन या फिरून वगैरे, पण नंतर जरा माझ्यासाठी वेळ काढा हा. जरा मार्केटला जरा घरासाठी ते भाजी वगैरे आणायची होती. हो, भाजीपाला सगळा संपलाय आपला, आठवड्याभराचा भाजीपाला आपण एकत्र आणतो ना, तो पण आणायचा आणि थोडंसं किराणा पण भरायचा आहे. अय्या, त्यासाठी मार्केटला जावंच लागणार आहे, किराणा माल पण भरायचा आहे. खूप काम आहे. माझ्यासाठी थोडासा एक दोन तास वेळ काढा हा, आपण जाऊ जरा सामान भरायला वगैरे. नक्की. खूप काम आहेत उद्या.
अरे यार, तुझं आता परत चालू झालं त्या बॉस सारखं, त्या बॉसच्या वरची तू आहे ग खरंच. डोक्याला ताप. तुझं तू बघ ना ग, तुझा संडे आहे, तुझं तू बघ ना, तुला घरातली काय कामं करायची, तुला काय काय करायचं ते. तू यार, तो बॉस परवडला असं कधी कधी वाटतं मग मला. आता मी ठरवलं होतं जरा, म्हणलं थोडा आराम करेल, हे करेल, ते करेल, तुझं झालं मध्ये चालू. आता तुला हे आणायचं ते आणायचं, मला अजून दोन तास तुला म- मला द्या असं तू म्हणते वरनं. कमाला यार. हं.
काय यार, शी काय खरं नाही यार.
अहो पण मी काय म्हणते, दिवसभर मला खूप लोड पडणार आहे हो. त्यामुळे चला ना सोबत माझ्यासोबत, कारण किराणा भरायचं म्हटलं की ते खूप वजन असतं, ते मला एकटीला नाही झेपणार हो आणायचं. रिक्षाने भले मी आणेल पण सोबत कोणीतरी असावं ना. कसं करणार मी एकटी सगळं? तुम्ही चला ना सोबत, एक दोन तासच वेळ आहे फक्त, दिवस तुमचाच आहे, फक्त दोन तास माझ्यासाठी वेळ काढा ना, फक्त दोन तास.
अगं कशाला तू यार मला यार डोक्याला ताप देते का खरंच. तुझं तू तुझं तू कर ना ग काम. एक संडे मिळतो तो पण संडे तू मला व्यवस्थित नाही करून देत ग. मस्तपैकी एन्जॉय करेल म्हटलं तर जरा आराम करू दे ना ग एक दिवस तरी. आणि तो तिथून किराणावाला मला सांग, किराणावाला घरी आणून सायकलवर सामान सोडतो इथे, नाही तर तू डीमार्टमधून मागव ना ग. कशाला उगाच तू एवढी हेराफेरी करत बसते, उगं डोक्याला ताप मला. आणि जरा ऐक ना जरा तू माझं ग.
बरं बरं राहू द्या, करेल माझी मी सगळं ॲडजस्ट. तुम्ही तुमचा संडे एन्जॉय करा, करेल मी, चालेल.
<laughs> असा जर त्या बॉसला जर मी पटवू शकलो ना तुझ्यासारखा तर किती बरं होईल ग, मला सांग बघू दे. तू कशी ऐकलंस? अगं त्याला दिवसभर सहा दिवस त्याला कंटिन्यू रोज समजवत असतो, पण तरी पण नाही तो ऐकत. तो एक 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 फाईल एक्स्ट्रा आणून देणारच माझ्याकडं, माझ्या बोकांडीवरती. काय तुला सांगायचं ग, डोक्याला लय ताप होतो, पण आता काय करावं लागतं शेवटी वेळेला, काय ऑप्शन नाही. <laughs> चालेल चालेल, तू कर, वाटलं तर मी देईल तुला एक दोन तास, टेन्शन नको घेऊ, कारण तुला पण फार कामं असतात घरामध्ये वगैरे. मी तर पाहिलंय तुझं काम ग, म्हणजे पाहिलंय तर पाहिलंय, मी त्याबद्दल बोलू नाही शकत तुझ्याबद्दल की आता तू विचार कर, आता मी काय विचार केला की सहा दिवसातला एक दिवस तरी आता मला सातवा दिवस तरी मला भेटेल सुट्टीचा, पण तू तसा पण विचार नाही करत ग. तू सहा दिवस पण मेहनत करते आणि आज सातवा दिवस आहे तो दिवस तो देखील तू मेहनत करते. नाही म्हणजे ते थोडंसं जरा मला जरा थोडंसं हे वाटतं. ठीक आहे, जाऊ दे, मी दोन तास तुला वेळ देईन, टेन्शन नको घेऊ. आणि मी माझा बाकीचा वेळ पण एन्जॉय करेन, आणि नाही थोडाफार एन्जॉय झाला तरी हरकत नाही आहे. तुला दोन तास तुझ्या वेळ देईल, तुझं काय काम असेल ते सगळी कामं सांग मला, मी करून देईल. ओके.
हो ना, बरोबर आहे तुमचं, पण मी तरी काय करू? मला हे वाळवण, धुणं, झाड लोट हे खूप कामं आहेत, खूप लोड पडतोय माझ्यावर. तुम्ही माझ्यासोबत येणार हे एवढं बोललात ना, माझ्यासाठी खूप, तेच खूप आहे. बरं चला, माझी कामं राहिलेत, गॅसवर भात आणि भाजी ठेवले ते बघते, नाही तर करपेल वगैरे सगळं. ठीक आहे, उद्याच तेवढं लक्षात ठेवा हा.